एसटी कर्मचाऱ्यांचा दुसऱ्या दिवशीही आंदोलन. पगारवाढ मिळेपर्यंत कर्मचारी आंदोलनावर ठाम. सरकार खासगी चालक पाचारण करण्याच्या तयारीत. एसटी कर्मचाऱ्यांचा संप बेकायदेशीर. औद्योगिक न्यायालयाने ठरवला संप बेकायदेशीर. प्रवाशांना त्रास नको, संप थांबवा. सणासुदीच्या दिवसात प्रवाशांचे हाल नको, शिंदेचे एसटी कर्मचाऱ्यांना आवाहन. खोत पडळकर एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनात सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकरांचा सरकारला घरचा आहे. समरजित घाटगे यांचा राशपमध्ये प्रवेश. शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश. विधानसभेसाठी राष्ट्रवादीला किती जागा हव्यात? जागा वाटपाबाबत दादांच्या वक्तव्याला तटकरेंचा दुजोरा. मुंबईत विधानसभेसाठी भाजपाला संघाची साथ. मुंबईत छत्तीस मतदारसंघांमध्ये भाजपावर संघाची नजर. संघ आणि भाजपा आमदारांच्या बैठकीत ठरली रणनीती. पावणे दोन लाख कोटी संरक्षण साहित्याची खरेदी मोदी सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. संरक्षण मंत्रालयाकडून सैन्यांचं सशक्तीकरण. अपराजिता मंजूर, बलात्कार थांबणार का? पण पश्चिम बंगालात बलात्कार विरोधी विधेयक मंजूर. बलात्कार प्रकरणातल्या दोषीला मृत्यूदंडाची शिक्षा.